बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा Sai Siddhi Poddar learning school, Paregaon, taluka Yeola.
SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण सिन्नर येथून. बंदी असलेल्या मांगूर माशाची तस्करी करणारी टोळी सिन्नर पोलिसांनी जेरबंद केली आहे. राष्ट्रीय हरित लवाद नवी दिल्ली यांनी बंदी घातलेल्या मांगूर माशाची आयशर ट्रकच्या माध्यमातून पुणे येथून चोरीछुप्या पद्धतीनं सिन्नर मार्गे तस्करी करणाऱ्या मध्य प्रदेश राज्यातील तिघा जणांच्या टोळीला सिन्नर पोलिसांनी जेरबंद केले असून या गुन्ह्यातील जप्त केलेले 4.6 टन मांगूर मासे व आयशर ट्रक असा एकूण 25,60,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रचलित कायद्यानुसार या आरोपींवर कारवाई करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर केले जाणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, सिन्नर.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.